मराठी बालभारती विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कृतीयुक्त कविता धूळपेरणी.
एक, दोन, तीन, सुरू. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. येऊन एक दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक. येऊन एक दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. कोरडे नक्षत्र पुर पापणीला, आलेलं आभूट दूर दाटणीला. कोरडे नक्षत्र पुर पापणीला, आलेलं आभूट दूर दाटणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. मिळता डोळ्यांना मेघुट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. मिळता डोळ्यांना मेघुट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरळीला. असो बरकत धूळ पेरणीला लागला मातीचा जीव झुरळीला. लागला मातीचा जीव झुरळीला. लागला मातीचा जीव झुरळीला.